Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. ओलाच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाच्या आश्वासनानंतर मनसेचे कोल्हापूर सह जिल्ह्यातील शोरूम बंद आंदोलन तूर्त स्थगित. कोल्हापूर जिल्ह्यातील ओला इलेक्ट्रिक बाईक ग्राहकांनी लाखो रुपये गुंतवणूक करून वाहन खरेदी केले. मात्र विक्री पश्चात सेवा, रिपेअरिंग व स्पेअर पार्ट, कस्टमर सर्व्हिस उपलब्ध नसल्याने ही वाहने महिनोमहिने पडून आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक भूमिका घेत शिवाजी उद्यमनगरमधील मुख्यालयासह रंकाळा टॉवर, गारगोटी, पेठ वडगाव, वारणानगर, आजरा येथील शोरूमवर आंदोलन केले होते. या आंदोलनामुळे कोल्हापुरातील सर्व ओला इलेक्ट्रिक शोरूम सध्या बंद ठेवण्यात आले आहेत. वाहनांसाठी आवश्यक असलेले स्पेअर पार्ट उपलब्ध नसल्याने अनेकांची वाहने 2 महिन्यांपासून ते वर्षभरापर्यंत ग्राहकांच्या ओला इलेक्ट्रिक दुचाकी बंद स्थितीत आहेत. यामुळे ग्राहकांना आर्थिक नुकसान व बँक कर्जाचा ताण सहन करावा लागत आहे. ही वस्तुस्थिती मनसेचे राजू जाधव आणि आंदोलकांनी मुंबईहून आलेले मनोज गायकवाड, रोहित धोंडेसह पथकाकडे प्रकर्षाने मांडली. त्यानंतर या पदाधिकारी वर्गाने माफी मागत तत्पर सेवा देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर मनसेच्या वतीने राजू जाधव, अतुल भालकर, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांनी सदर आंदोलन ग्राहकांच्या सोयीसाठी तूर्त स्थगित करण्याचे जाहीर केले. यावेळी परशुराम चव्हाण, धीरज घोडके, सुरेश आदिमणी, राजेंद्र सूर्यवंशी, मोहसिन बागवान या मनसे सैनिकासह ओला ग्राहक उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.